जेव्हापासून Ajit Pawar महायुतीत सामील झालेत तेव्हापासून त्यांना पवार साहेबांनीच पाठवलं असेल किंवा दोन्ही राष्ट्रवादी ह्या एकच आहेत असं राज्यातील अनेक लोक आणि राष्ट्रवादीचा कोर वोटर सांगत असतो. बाकी कुठेही या दोन पातळ्यांवर मतविभागणी होऊ शकते, पण कमीत कमी बारामतीचा मतदार हा कधीच दोन पवारांना वेगळं पाहत नाही. ही जमिनीवरची हकीकत आहे. आणि म्हणूनच जेव्हा अजित पवारांनी विधान केलं की झालं गेलं गंगेला मिळालं, माझंही पवार साहेबांवर प्रेम आहे, ह्या चर्चेने पुन्हा जोर पकडला की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होतील का, किंबहुना त्या एकच तर नव्हत्या ना. राष्ट्रवादीच्या संदर्भाने सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थातील राजकारणाविषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. महाराष्ट्रात राष्ट्रवादीचा कोर वोटर कोण या प्रश्नाचं उत्तर काही जण पश्चिम महाराष्ट्रातला ऊस बागायतदार असं देतात. जातीच्या आधारावर विश्लेषण करणारे त्याला प्रस्थापित मराठा असं उत्तर देतात. पण ही उत्तरे नेहमीच जनरलाइज करून दिलेली असतात किंवा मुद्दाम पवारांना एका समूहापुरतं करून ठेवण्यासाठीची आहेत. घराणेशाहीचा सगळ्यात मोठा आरोप जरी त्यांच्यावर झालेला असला तरी त्यांना लोकांनी त्यांच्या घराण्यासहित स्वीकारला आहे. पवार आडनाव घेऊन पुणे जिल्हा आणि त्याच्या लगतच्या भागात कुठेही लढण्याची तयारी काही वर्षांपूर्वी रोहित पवारांनी केली होती. हे त्याच लोकांनी स्वीकारलेल्या नावाची कहाणी सांगतं. हे पवारांचं उदात्तीकरण नाही, तर ही जमिनीवरची हकीकत आहे. लोकांसमोर बारामतीच्या रूपाने त्यासाठीचं सर्वात जिवंत उदाहरण आहे. त्यामुळे रिझल्ट देणारी राष्ट्रवादी, प्रस्थापितांच्या विरोधातला आवाज म्हणजे राष्ट्रवादी नाही, तर प्रस्थापिताला विकासाचा चेहरा बनवणारी राष्ट्रवादी आहे. साखर कारखानदारांच्या आणि ऊस उत्पादकांच्या गोटात तिचं प्राबल्य आहे. त्यामुळे त्याचा कार्यकर्ताच नाही तर बऱ्याचदा मतदार सुद्धा हा व्हाईट कॉलर असतो. भाजप किंवा शिवसेना यांची सुरुवात प्रस्थापित नेत्यांना किंवा प्रस्थापित जातींना विरोध करून झालेली आहे. आज त्याच शिवसेना आणि भाजपा स्वतः प्रस्थापित आणि मोठ्या घराण्यांच्या नेत्यांना सत्तेची गणितं जुळवण्यासाठी आपल्या गोटात घेत आहेत. अशात त्यांना राष्ट्रवादी का नको असेल? पण सर्वांशी संवाद ठेवणारे Sharad Pawar मात्र शेवटपर्यंत भाजपच्या हाताला काही लागले नाहीत. असं म्हणतात, नरेंद्र मोदींची 2014 नंतर अनेकदा शरद पवारांना सोबत घेण्याची इच्छा होती. मात्र आधी शिवसेनेच्या विरोधामुळे आणि नंतर राष्ट्रवादीपासून असलेल्या संभावित धोक्यामुळे ते शक्य झालं नाही. पुढे महाविकास आघाडी बनल्यानंतर तो संघर्ष किती टोकाचा झाला हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. या दरम्यान एकनाथ शिंदेंचा प्रयोग झाला तेव्हा हे जे शिवसेनेत झालं ते राष्ट्रवादीच होऊ शकत नाही, झालं तरी जनता ते स्वीकारणार नाही असं सर्वांचं मत होतं.
पण राष्ट्रवादीत सुद्धा भाजपच्या आशीर्वादाने दुफळी झाली आणि लोकांनी ती मतदानाच्या स्वरूपात स्वीकारली सुद्धा. पण यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्यांवर आणि मतदारांवर सुद्धा खूप मोठं धर्मसंकट आलं होतं. त्यामुळे सगळ्यांनी अजित पवार किंवा Sharad Pawar या दोघांवरही टीका करण्याचं टाळलं. काही प्रमाणात सोडलं तर कोणीही अजित पवारांना गद्दार किंवा शरद पवारांना फक्त स्वतःच्या मुलीचा विचार करून अजित पवारांवर अन्याय करणारे असं म्हटलं नाही. अजित पवारांच्या सौ पराभूत झाल्या तरी बारामतीकरांचं दादांवरचं प्रेम कमी झालं नाही, ना शरद पवारांवरचं. याची जाण या दोन्ही नेत्यांना आहे. बेरजेचं, विकासाचं आणि त्यासाठी सत्तेचं राजकारण करणाऱ्या या काकापुतण्यांना आता आपल्यातील संघर्ष संपावा अशी इच्छा असल्याचं दिसत आहे. तशी पावलं पडताना या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने दिसूनही येत आहे. कुणाचे वैयक्तिक काहीही विचार असले तरी ही दोन माणसं पुन्हा एक व्हावी अशी महाराष्ट्रातील अनेक राष्ट्रवादीवर आणि पवारांच्या राजकारणावर प्रेम करणाऱ्यांची इच्छा आहे. मंडळी, या सगळ्याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.